तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणले आहेत आम्ही तुमच्यासाठी जबरदस्त luxurious spacious 2BHK row house. Location आहे आपल्याचं पाथर्डी फाटा. पाथर्डी फाट्याला असलेल्या हॉटेल रेडिसन ब्लूच्या पाठीमागच्या बाजूला आहे. आपल्याकडे आज 1380 स्क्वेअर फीटचा कॉर्नर 2BHK row house. याची किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे पाथर्डी फाटा. पाथर्डी फाट्याला असलेल्या हॉटेल रेडिसन ब्लूच्या पाठीमागे, म्हणजे आपण या ठिकाणावरून हॉटेल रेडिसन ब्लू पण बघू शकतो, त्याच्या अगदी पाठीमागे आपला आजचा हा रो हाऊस आहे. या ठिकाणावरून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डीमार्ट. डीमार्ट आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. आपल्या रो हाऊसचं एलिव्हेशन सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला आपलं ही एलिव्हेशन बघायला मिळतं. आपली पार्किंगसाठी आपल्याला सुरुवातीला इथे 4 वेचं गेट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर इथून पुढे तुमची ही पार्किंग आहे. साईज बघायला मिळते आपल्याला 16 फूट बाय 16 फूट, ज्यामध्ये 2 कार व्यवस्थित पार्क होता, एवढी चांगली स्पेशियस पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. बाकी हा आपला कॉर्नर आहे, त्यामुळे आपल्याला साईडला पण 5 फुटाची साईड मार्जिन मिळते. आपल्या एलिव्हेशनमध्ये आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते, ते म्हणजे टेक्स्चर. टाईल्सचा यूज कुठेच केलेला नाहीये, सर्वीकडे आपल्याला अशाच प्रकारचं टेक्स्चर बघायला मिळतं, ज्यामुळे एलिव्हेशनची सुंदरता अधिकच वाढते. बाकी असं झालं तुमचा हा पार्किंगचा एरिया. थोडा अजून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं मेन डोअर. वास्तूप्रमाणे आपण आपला जर मेन डोअर बघितला तर आपला मेन डोअर उघडतो पश्चिम दिशेला. बाकी साईज जर बघितली तर 35 mm थिकनेसचा आपला हा मेन डोअर आहे. डबल साईड वुडन पॅटर्नमध्ये आपल्याला लॅमिनेशन आपल्या या दरवाजावर बघायला मिळणार आहे. बाकी आपली जी पार्किंग आहे ना, पार्किंगमध्ये आपल्याला रूफसाठी PVC sheet बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 11 foot by 16 foot spacious living area. Width चांगली मिळते, म्हणजे 11 फुटाची विड्थ तुम्हाला या ठिकाणी मिळते. बाकी दोघंही साईडला आपल्याला चांगल्या मोठ्या विंडो मिळत आहेत आणि क्रॉस मिळत आहेत, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. बाकी आपण जर विंडो बघितल्या तर स्टार लॉक्स कंपनीच्या विंडो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, एफर्टलेस विंडो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. बाकी आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला 2.5 फूट बाय 4 फुटाची डबल वेट्रिफाय फ्लोरिंग इथे देण्यात आलेली आहे.
बाकी आपण जेवढे पण इलेक्ट्रिक स्विच बघतोय सर्व ब्लॅक आणि गोल्डन थीममध्ये बघायला मिळत आहेत, जे की आपल्या या पूर्ण कॉम्बिनेशनला प्रॉपर मॅच होत आहेत. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये इकडे जिना दिलेला आहे. जिन्यासाठी आपल्या साईडला डिझायनर एसएसच्या रेलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहे, त्यामुळे हॉलची सुंदरता अधिकच वाढते. बाकी तुमच्या स्टेअर केसच्या खालच्या बाजूला इथे आपला इन्व्हर्टर पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. असा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. थोडा अजून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं वॉशरूम, ज्या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला इथे सुंदरशी टेबल टॉप बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. तर हे आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. ज्यामध्ये आपण सर्वात प्रथम टाईल्स जर बघितल्या तर सुंदरशा मॅट फिनिशमध्ये 2 बाय 4च्या टाईल्स इथे देण्यात आलेल्या आहेत. लक्झरियस फिलिंग आपल्याला इथे अनुभवायला मिळते. बाकी आशीर्वादचे ड्राय वॉटर देण्यात आलेले आहेत. बाकी सोलार गिझरचे पॉईंट सुद्धा आपल्याला या वॉशरूममध्ये काढून दिलेले आहेत. आणि या ठिकाणी ड्राय आणि वेट एरिया सेपरेट ठेवलेला आहे. म्हणजे एवढं हे तुमचं बाथरूम आहे. बाथरूमच्या या बाजूला असणार आहे आपलं इंडियन टॉयलेट. असा झाला आपला हा वॉशरूमचा एरिया. वॉशरूम एरियापासून अजून थोडं पुढे गेल्यानंतर असणार आहे आपलं किचन. किचन बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 11 फुटाचं. समोरच्या बाजूला म्हणजेच पूर्व दिशेला आपला एक अखंड किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये असणार आहे तुमचा गॅसचा पॉईंट आणि त्याच्या बाजूला असणार आहे आपला बेसिन, ज्या ठिकाणी आपल्याला वॉटर प्युरिफायरचं पॉईंट देखील काढून दिलेला आहे. बाकी तुमच्या या मेन प्लॅटफॉर्मच्या समोरच्या बाजूला आहे आपला वर्किंग प्लॅटफॉर्म, ज्या ठिकाणी आपल्याला मिक्सर आणि ओव्हनसाठी जागा मिळते आणि त्याचे पॉईंट सुद्धा काढून दिलेले आहेत. त्यासोबत तुम्हाला किचनमध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आपण आपल्या किचन मधूनच बघू शकतो, समोरच्या बाजूला आहे रेडिसन ब्ल्यू हॉटेल, ज्या अगदी पाठीमागच्या बाजूला आहे आपला हा प्रोजेक्ट. बाकी आपल्याला इथे चांगली मोठी विंडो मिळते, ज्यामुळे किचनमध्ये पण चांगला प्रकाश पडतोय. असं झालं तुमचं किचन. किचनच्या बाजूला आहे आपला ड्राय एरिया. तर हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला 2 प्लंबिंग पॉईंट मिळत आहेत आणि एक इलेक्ट्रिक पॉईंट असणार आहे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. 2 प्लंबिंग पॉईंट त्याचे कारण म्हणजे आपल्या वॉशिंग मशीनसाठी एक सेपरेट पॉईंट सुद्धा आपल्याला इथे देण्यात आलेला आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला 2000 लिटरची वॉटर टँक ग्राउंडला प्रोव्हाइड केलेली आहे, तसेच वरती देखील 1000 लिटरची वॉटर टँक बघायला मिळते, जी की आपण शेवटी बघणारच आहोत. तर बाकी असा झाला आपला ग्राउंडचा एरिया. आता वरती आहेत आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया. चला तर चला वरती आपले दोघेही बेडरूम बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहेत आपले दोघे बेडरूम. बाकी या ठिकाणी तुमचं वॉशरूम आहे आणि वॉशरूमच्या बाजूला म्हणजे दोघेही बेडरूमच्या मध्यभागी आपला जिना आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जिना मिळतोय पूर्णपणे RCC ground पासून तर वरती टेरेस पर्यंत. टेरेस आपण पुढे बघूया, पण त्याआधी आपले दोघेही बेडरूम आणि तेथील आपला हा बॅक साईडचा बेडरूम.
तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपला 11 फूट बाय 11 फूट. या ठिकाणी आपल्याला एक मोठी विंडो मिळते, म्हणजेच सिटिंग विंडो मिळते. बाकी तुम्हाला इथे देखील स्टार लॉकची सर्व विंडो फिटिंग बघायला मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्या दोघी बेडरूमला आपल्याला अटॅच बाल्कनी बघायला मिळते. तसंच आपला हा बॅकचा बेडरूम आहे, त्या ठिकाणी देखील आपल्याला बाल्कनी मिळते. बाल्कनीसाठी ते आपला 3 वेचा फ्रंट डोअर मिळतोय आणि त्यानंतर ही तुमची बाल्कनी आहे. साईज मिळते आपल्याला 4 फुटाची. समोरच्या बाजूला आपल्या एसएसची रेलिंग मिळते आणि आपल्या बाल्कनीतून आपला असा काही व्ह्यू बघायला मिळतो. आणि त्यासोबत आपल्या या बाल्कनीमध्ये आपल्या रूफमध्ये इथे PVC sheet सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. तर असं झालं आपला हा फर्स्ट बेडरूम. पुढे देखील बघूया. हा आपला सेकंड बेडरूम आहे. सेकंड बेडरूमच्या सुरुवातीला आहे आपलं हे सेकंड वॉशरूम. हे आहे आपलं सेकंड वॉशरूम. सेम आपल्याला टाईल्स बघायला मिळत आहेत मेटॅलिक फिनिशिंगमध्ये. त्यासोबत 2x4ची टाईल्स आहेत, ग्रूमिंग केलेलं आहे. बाकी तुम्हाला आशीर्वादची सर्व प्लंबिंग फिटिंग मिळते, म्हणजे डाय वॉटर. आणि त्यासोबत इथे आपला वॉल माउंटेड कमोड इथे देण्यात आलेला आहे आणि आपल्याला इथे देखील टेबल टॉप बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला सेम 11 फूट बाय 11 फूट. या ठिकाणी देखील आपल्याला एक मोठ्या साईजमध्ये विंडो बघायला मिळते आणि आपल्याला ह्या बेडला सुद्धा इथे अटॅच बाल्कनी मिळते. या ठिकाणी देखील आपल्याला हा 3 वेचा फ्रंट डोअर देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर तुमची ही सेकंड बाल्कनी, ही बाल्कनी थोडी मोठी आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला 5 फुटाची बाल्कनी या ठिकाणी मिळते. समोरच्या बाजूला आपल्याला चांगल्या हाईट सोबत इथे या एसएसच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेल्या आहेत. रेलिंग पण एकदम सुंदर मिळत आहेत, ज्यामुळे एलिव्हेशन अधिकच सुंदर वाटतं. बाकी कलर आपण बघू शकतो, साईडला आपल्याला डार्क ब्राऊन कलर बघायला मिळतो आणि पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी बिस्किट कलर बघायला मिळतोय. म्हणजे कलर कॉम्बिनेशन, थीम, टेक्स्चर सगळं जबरदस्त आहे. तर असं झालं आपला हा संपूर्ण रो हाऊस. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. या टेरेसवरती मला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे या ठिकाणावरनं मिळणारा व्ह्यू. समोरच्या बाजूला बघू शकतो आपल्याला आपल्या या टेरेसमधूनच इथे पांडवलेणीचा व्ह्यू देखील बघायला मिळतो. ही पश्चिम दिशा असल्यामुळे सूर्य मावळतीची दिशा आहे, त्यामुळे सनसेटचा व्ह्यू संध्याकाळी 6 नंतर एकदम जबरदस्त असणार आहे. बाकी जी गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगतोय, समोर आहे ते रेडिसन ब्ल्यू हॉटेल जे आपण इथे बघू शकतो आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला आहे आपला हा प्रोजेक्ट. बाकी या ठिकाणी आपल्या टेरेससाठी इथे 5 लेअरची वॉटरप्रूफिंग केलेली आहे, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये कधीच लिकेजची अडचण जाणवणार नाहीये. आणि त्यासोबत आपल्या वरती 1000 लिटरची वॉटर टँक बघायला मिळते, खाली 2000 आणि वरती 1000 लिटर, अशा 3000 लिटरचं वॉटर स्टोरेज तुम्हाला या एका रो हाऊससाठी बघायला मिळतं. ही झाली बॅक साईड, फ्रंट साईड देखील बघूया.
आपल्या फ्रंट साईडला आपल्याला असा काहीसा व्ह्यू बघायला मिळतोय. इकडे आहे पांडवलेणी आणि बाकी पूर्ण कॉलनी एरिया आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK row house. Location आहे आपला आजचं पाथर्डी फाटा रेडिसन ब्लू हॉटेलच्या बॅक साईडला. आणि या ठिकाणी आहे आपल्याकडे 1380 स्क्वेअर फीटचा हा 2BHK कॉर्नरमध्ये प्राइसिंग असणार आहे 62 लाख रुपये. मुंबई आग्रा हायवेपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी डीमार्ट पण 2 किलोमीटर अंतरावर असणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा प्रोजेक्ट. तुम्हाला जर या साईटची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिलेला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तसंच आपला आजचा हा 2BHK हाऊसचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.